City India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूर जिल्ह्यात मौदा तालुक्यात मोठ्या प्रमाणात रेती चोरी, प्रशासनाचे दुर्लक्ष. मौदा तालुक्यातील अरोली कोंडामेंढी परिसरात मोठ्या प्रमाणात रेती चोरी सुरू असून महसूल आणि पोलीस प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होत आहे. विशेषतः सूर नदी पात्रातून अवैध वाळू उपसा केला जात असून ट्रॅक्टर ऐवजी बैलगाड्यांचा वापर केला जात आहे. स्थानिकांच्या मते अरोली, भांडेवाडी, कोदामेंढी, धर्मापुरी, घोटटोक, मसला आणि चोखाळा ही गावे रेती माफियांसाठी सुरक्षित अड्डे बनली आहेत. मोठ्या प्रमाणात रेती उपसा होत असल्याने गावातील स्मशानभूमी उद्ध्वस्त झाली आहे. शेतीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून अनेक ठिकाणी झाडे आणि नर्सरी नष्ट झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितले. इतकेच नव्हे तर चक्क बालमजुरीचा वापर, सहाशे ते सातशे रुपये बंडीभर वाळू विक्री. गंभीर बाब म्हणजे या अवैध व्यवसायात बालमजुरीचा वापर होत असल्याचं समोर आले आहे. सहाशे ते सातशे रुपयात एका बंडीभर वाळू विकली जात असल्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होत आहे. महसूल व पोलीस प्रशासन मात्र या प्रकरणात गप्प असल्याचा आरोप केला जात आहे. अरोली आणि कोदामेंढी गावातील सरपंचांनी गावाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी मिळवून झाडे लावली होती. मात्र रेती तस्करीमुळे ही झाडे नष्ट झाली असून परिसर उजाड झाला आहे. सततच्या वाळू उपसामुळे शेतीला धोका निर्माण झाला असून शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहे. राज्य सरकार एकीकडे वृक्षारोपणासाठी कोट्यवधी रुपये खर्च करत आहे, तर दुसरीकडे रेती माफियांमुळे पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होत आहे. महसूल आणि पोलीस विभाग कारवाई करणार का, हा मोठा प्रश्न आहे. सिटी इंडिया न्यूज करिता प्रतिनिधी पूनम बोरकर, नागपूर.
यायले का रोजीन लावला आहे का? मंडी परमाना बालमजदूर. हा, पैसे भेटते का रे तुम्हाला भरायचे? अरे ए पोरा, पैसे भेटते का? किती? शंभर शंभर देते का एका बंडीचे? तुम्ही भरू लागता? किती वय आहे तुझी वाली? हं?
राकेश यादराव यावलकर आहे. माझ्या इथं साडेचार एकर शेती आहे. आमच्या रेती रेतीघाटाच्या साईडनं रेतीघाट आता बनवून टाकलं यानं, पण आमची नर्सरी आहे इथं कोदामीच्या परिसरामध्ये.
हं.
पण आम्ही किती वेळा तरी स- सरपंच साहेबांना वगैरे विनंती केली का बा इथून बंड्या रेतीने वाहून राहिल्या आहे, पण तुम्ही लक्ष द्या याच्यावर. पण त्यांनी काही लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं आहे. आणि आज एवढा सारा परिसर खराब झाला आहे का त्याने जेणेकरून आमच्या शेतामधून मोठे मोठे नाले पडले आहेत, आमच्या शेतातलं पूर्ण पाणी निघून जाते, तर आम्ही शेती कशी करावं हा आम्हाला प्रश्न पडला आहे.
बरं, याकडे तुम्ही महसूल व पोलीस प्रशासनाला कधीही भेटले नाही का?
मी तर आता कसं हे हदी हद म कोदामेंढी नर्स याच्यामध्ये येते बीटमध्ये, तर आम्ही त्यांना डायरेक्ट सरपंचांना भेटलो भेटलो भेटण्याच्या म्हणजे त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना व्हिडिओसुद्धा पाठवली इच्छे का अशी अशी परिस्थिती आहे, तुम्ही या आणि इथं काहीतरी सुझाव काढा याच्यावर, तर का काय करायचे ह्या बंडीवाल्यांचे. बंडींना त्यांना आता नॉर्मली सध्या बंडी म्हणलं म्हणजे लोखंडी चाकाची बंडी असते, पण ते लोखंडी चाकाची नाही राहिली, ते आता पूर्ण गाडीची बंडी झाली, जसं ट्रॅक्टरची टा
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का हा रेतीचा एक बिझनेस बनवला आहे का बंडीवाल्यांनी, असं वाटतं का?
हा बिझनेस नाही तर का त्यांच्या घरच्यासाठी थोडी रेती नेऊन राहिले आहेत ते.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का ते विकतेत काय?
हो विकतात ना ते, आता पाचशे सातशे रुपये जे काय त्याच्या प्राईज आहे त्याच्या हिशोबाने ते विकतात. आणि आता आमच्या साईडनं जिथं उभं राहून राहिलो आम्ही तिथं उलटं खसून राहिलो, एवढी रेतीचे पोली करून टाकली त्यांनी खालून.
म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात इथं गठ्ठे पडलेले आहेत का?
हो भरपूर पाहायला नाही लायक असं तर काय.
बरं, पोलीस व महसूल प्रशासनाकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
आज आमची एवढीच अपेक्षा आहे का जे आता झालं ते नुकसान झालं, पण सामोरं होणारं नुकसान नाही झालं पाहिजे. आणि ते जसं नैसर्गिक होतं पहिले, किती सुंदरमय वातावरण होतं इथं, की जेणेकरून आपण कसं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये येऊन बसलो बी तरी असं असं वाटत नव्हतं का आपण इथून जावं, एवढं सुंदर वातावरण होतं इथं. आणि ह्या रेती घाटवाल्यांनी, ह्या रेतीच्या बंड्यावाल्यांनी पूर्ण रेती अशी उद्ध्वस्त करून टाकली, इथचं पूर्ण परिसर खराब करून टाकला. आणि आमच्या शेतीमध्ये असलेलं जे नुकसान होऊन राहिलं, आमच्या आता दोन दोन एकराचे नुकसान होऊन राहिलं का आमचे धाना धान लावतो आम्ही तर त्या बांधीमध्ये पाणीसुद्धा नाही राहत.
तुम्हाला असं वाटतं का कारवाई झाल्या पाहिजे यांच्यावर?
कारवाई झालीच पाहिजे याच्यावरती.
निखिल बळवाईक, रोजगार सेवक, ग्रामपंचायत कोदामेंढी. आमचे आपलं कारगाव रेतीमध्ये आम्ही झाडं लावलेले होते. आपले कम कमसे कम हे या एरियामध्ये आपण सोळा सतराशे झाडं लावलेले आहेत.
किती लक्ष रुपयाचे होते ते?
हे आहेत तेवीस लक्ष दोन हजार <clears throat> इतर लक्ष रुपयाचे झा झाडे लावलेली होती. इथं आपले तीन वर्ष कंप्लीट झालेले होते, तर आपण यांच्यामार्फत आपली नर्सरी तीन वर्षानंतर खतम होऊन जाते. पण आपण या परिसरात झाडांची देखभाल करता लेबर पाठवण्यात येतात, पण असं लक्षात आलं एरियात का हे बंडीवाल्यांना इथे इत या परिसरातले झाडे खूप प्रमाणात उत्खनन केलेले आहेत. त्यांना वारंवार सांगून आणि ते ऐकत नव्हते. मी पोलीस प्रशासन आणि आपले पटवारी साहेब आहे, महसूल विभाग, फॉरेस्ट डिपार्टमेंट यांना वारंवार कार करून कॉल करून सांगितलं, पण ते सध्या काही यांच्याकडे लक्ष देत नाही.
बंडीवाले काय करून आले आहेत नेमके?
ब बंडीवाले इथं पूर्ण यांचे झा आपले झाडाच्या <clears throat> बुडासीन जाऊन से आणि झाडं पाडून से आणि उत्खनन करून
कायच्या उत्खनन होत आहे?
रेतीच्या रेतीच्या उत्खनन करून से आणि ते आपल्या घरी नेऊन म्हणून एक बंडी आम्ही घरी नेऊ म्हणून म्हणतात आणि त्यांची विक्री चालू आहे गावोगावी.
तर हे किती रुपये बंडी विकतात?
यांची पाचशे रुपये बंडी काही असं आहे कोदामेंढीमध्ये, अरोलीमध्ये सातशे रुपये काही घेतात ते, असं मला निदर्शनात आले.
बरं, यावर आपल्याला काय म्हणायचं आहे? पोलीस प्रशासन व महसूलला काय आपण बोलू इच्छिता?
यांना मी व मी वारंवार पोलीस प्रशासनालाही फोन केलं, मी फॉरेस्ट डिपार्टमेंटलाही फोन फोन केलं, पटवारी साहेबाला भे मिळायला भेटायला गेलो होतो, पण ते अवेलेबल नव्हते, तर त्यांच्यासोबत काही भेट होऊ शकली नाही. तर तर मी वारंवार काल मी काल पण फोन केला होता, हप्त्या एक हप्त्यापासून फोन लावत आहेत डिपार्टमेंटला, पण त्यांच्या काही रिस्पॉन्स येत नाही.
आता तुम्हाला काय वाटते, हे जे उत्खनन होत आहे रेतीच्या, यावर आपल्याला बंडीवाल्यांबद्दल काय बोलायचं आहे?
बंडीवाल्यामधलं मद बद्दल बोलायच्या मतलब यांनी पुरा रेतीच्या हैदोस मांडून ठेवला आहे. यांना <clears throat> याय त्यांना वाटते <clears throat> की आपण बंडी आहे तर आपल्यावर कोणती कारवाई होऊ शकत नाही, म्हणून ते अ अवेरावी करा करून से आणि जागोजागून हे जसे झाडा झाडामधून झाडं पाडू पाडू रे रेती नेतील, पोलाच्या खालून सैनी रेती आहे, पोलं पो पोलं पडण्याच्या कार याच्यावर आहेत. हे असं करून सैन्यानी सगळं रेती चोरीचे कामे चालू आहे यांचे.
तुम्हाला वाटते का यांच्यावर कारवाई झाल्या पाहिजे?
कारवाई झाल्याच पाहिजे. मी मला स्वतः पाहिजे. मी काल दो दोन दिवस झाले सकाळपासूनच्या इथे येऊन बसते, बारा बारा वाजतापर्यंत इथे बसते, त्यानंतर आपले लेबर ठेवते, पण ते काही ऐकायला तयार नाही. मी काल पण मी आलो होतो, लोक मला शिवीगाळ करत होते रेतीवाले.
तुम्हाला वाटते का महसूलकडून आणि पोलीस प्रशासनकडून यांच्यावर कारवाई होईल बा?
कारवाई व्हायलाच पाहिजे. का कारवाई जशा ट्रॅक्टरवर कारवाई होत होती तशी यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे.
रूपचंद राऊत.
काय झालं तुमच्यासोबत?
माझे शेत येथे आहे.
किती एकर आहे इथं शेती तुमची?
इथे आमची आहे तरी सहा सहा सात एकर.
बरं, काय होऊन आलं तुमच्या शेतीसोबत?
आमच्या शेतीच्या पुरा नुकसान होऊन राहिलेलं आहे.
कशामुळे होत आहे?
आमचे हे रेती जे नेऊन राहिलेले आहेत तेथून पुरे नाली पडून राहिलेली आहे.
रेती हे कशाने नेत आहेत?
हे आपला बिझनेस चालवासाठी रेती घेऊन चाललेले आहेत आणि आमच्या नुकसान करून राहिलेले आहेत. म्हणून आम्ही हे जबाबदारी घेतली का आज आम्ही काही ना काही करून बा, त्यासाठी आम्ही हे केली. पण हे जास्तच करून राहिले आहेत आमचे. आम्ही कितीक पाहणार आहोत? आम्ही रात्रंदिवस जागून तर काहीच नाही होणार आहे. काही पोलीस स्टेशनवाले काही जबाबदारी घेतील तेव्हा आमच्या हा काहीतरी होईल.
तुम्हाला का वाटते का या बंडीवाल्यांवर कारवाई झाल्या पाहिजे का?
हो, बंडीवाल्यावर कारवाई झाल्या पाहिजे. आणि पोलीस स्टेशनवाले काहीच नाही बोलतील तर मग आम्ही कोणती जबाबदारी घेऊन?
दादा, तुमचं नाव?
सुनील तुळशीराम राऊत.
काय होऊन आलं तुमच्या परिसरामध्ये?
शेतीची रेतीची वाहतूक होत आहे बंडीनं.
बंडीनं वाहतूक होते. बरं, यामुळे काय काय नुकसान घडले?
शेतीपर्यंत शेती लागून असल्याकारणाने शेतीतला पाणी राहत नाही. शेतीपर्यंत नाल्या पडत आल्या व गड्डे पडण्यात आले.
हे तुम्हाला काय वाटतंय, ह्या रेती वाहतूक करणाऱ्यावर कारवाई झाल्या पाहिजे का?
कारवाई झाल्या पाहिजे.
पण हे बंडीनं नेत आहे तर कारवाई म्हणजे विकत आहेत का स्वतःसाठी नेत आहेत?
विकत आहेत.